नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान जवळपास अडीच तीन वर्षांपूर्वी शिवसेनेत अभूतपूर्व फूट पडली. या दरम्यानच्या काळात शिवसेना ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी, नेते शिंदे गटाच्या गळाला लागले होते. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आता दोन्ही गटांमध्ये इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांमध्ये पुन्हा एकदा कुरघोडी होणार असल्याचे दिसून येणार आहे. आपल्या पक्षाला सोडून गेलेल्यांना पक्षात पुन्हा घेणार असल्याचे शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितले आहे. उद्धव ठाकरे यांनी यासाठीचे निकष सांगितले आहेत. दरम्यान कल्याण डोंबिवलीतील शिंदे सेनेचे युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यावेळी बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी पक्षात पुन्हा घेण्याबाबत भाष्य केले आहे. उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे की आपले चांगले चाललेले सरकार गद्दारांनी सत्तेच्या लोभापायी पाडले. शिवसेना संपवायला निघालेले आणि तिकडे बसून सत्तेची पदे भोगणाऱ्यांना परत घेणार नाही आणि उमेदवारी देणार नसल्याचे उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे म्हणाले की अनेक जण धाकदडपशाहीमुळे दिशाभूल झाल्याने तिकडे गेले आहेत. मोहजालामुळे तिकडे खेचले गेलेले अनेकांचे डोळे आता उघडत आहेत. त्या सर्वांना परत पक्षात घेणार असल्याचे शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर केले आहे. दरम्यान कल्याण डोंबिवलीतील शिंदे सेनेचे युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी सांगितले की तुमच्या डोळ्यावर झापड बांधली गेली होती, आता सगळ्यांचे डोळे उघडले हे चांगले झाले. तुम्ही त्यांच्या आहारी गेला होता, ते हिंदुत्व ते विचार बाळासाहेबांचे नाहीत हे तुमच्या लक्षात आले असेल. सध्या अनेक शाळा तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करत असल्याचा हल्लाबोलही उद्धव ठाकरे यांनी केला आहे. शिवसेनेतल्या पक्षफुटीनंतर शिवसेनेचा युवा चेहरा असलेले दीपेश म्हात्रे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले होते. युवासेना सचिवपदी ते शिवसेनेत काम करत होते. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेतील हा युवा चेहरा ठाकरेंकडे पुन्हा परतला आहे. डोंबिवली विधानसभा मतदारसंघासाठी दीपेश म्हात्रे तयारी करत असून ते इच्छुक उमेदवार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे दीपेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का हे लवकरच स्पष्ट होईल.